मित्रांनो नमस्कार, जय शिवराय, जय महालक्ष्मी. आज माझ्या घरी ज्येष्ठ गुरुचं आव्हान झालेलं आगमन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आगमनाच्या निमित्ताने आम्ही अशा पद्धतीनं मांडणी केलेली आहे मॅडमना मी. आणि एकमेव संदेश असा आहे, याच्यामध्ये शिवरायांचा पुतळा आहे, शेतकऱ्याचे बैल जोड आहे. आणि सांगण्यात तात्पर्य असं आहे, अनेक प्रकारचे राशी आहेत, कारण आम्ही शेतकरी आहोत. त्या पद्धतीने आम्ही अनेक प्रकारचे प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांना जगवतो. पण एक सांगण्याचं तात्पर्य असं आहे, आम्ही हा सण एकदम साध्या पद्धतीने साजरा केला आहे. याचं कारण असं की आमचे मराठीचे सरसेनापती संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सध्या मुंबईला आझाद मैदानावरती उपाशी बसलेले आहेत. त्यामुळं आम्ही सरकारला एक विनंती करतो, महालक्ष्मी यांना सरकारला सद्बुद्धी देवो आणि आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर निकाल लागो आणि इथून पुढं मराठ्याला आरक्षण मिळो, अशीच मी महालक्ष्मीचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करा, नाही आवडला तर करू नका मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महालक्ष्मी.